हाय, मी गीता, किचन क्वीन गीता या चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गव्हाचा असा नाश्ता बनवणार आहोत जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेला आहे मी गव्हाचं एक वाटी पीठ आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे, झिरो नंबरचा येतो तो. आणि यामध्येच आपल्याला ओवा घालून घ्यायचा आहे. हा जवळजवळ अर्धा चमचा ओवा आहे. यामध्ये तुम्ही पांढरे तीळ किंवा कलोंजी सुद्धा घालून घेऊ शकता. यामध्येच आता आपल्याला मोठ्या चमच्याने दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि पिठाला व्यवस्थित चोळून असं लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता तेल मी किती व्यवस्थित लावत आहे. असा पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे इतपत आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करायचं आहे. इथे तेल लावून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर लहान मुलांसाठी हा पदार्थ बनवायचा असेल तर मसाले तुम्ही स्किपही करू शकता, फक्त मीठ घालूनही इथे तुम्ही हा नाश्ता बनवून घेऊ शकता. लाल तिखट घातलेला आहे चमचाभर, हे जास्त तिखट नाहीये. त्याबरोबर रंगासाठी हळद घातलेली आहे पाव चमचा आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. या पद्धतीने सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत आणि ते पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, लहान मुलांसाठी जर तुम्ही बनवत असाल तर लाल तिखट स्किप करा. यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा एक घट्ट असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मळून घेऊया. हा जो नाश्ता आहे तो चहाबरोबर एकदम छान लागतो, खारीसारखा. तुम्हाला जर तुमच्या मुलांना बाजारातून आणलेली खारी किंवा बिस्किटं द्यायची नसतील तर हा नाश्ता परफेक्ट आहे. या पद्धतीने आपल्याला पिठाचा व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हा कितपत मऊ ठेवलेला आहे ते. याच पद्धतीने आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता यावर आपण झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं रेस्ट देऊया. तोपर्यंत आपण इथे त्यासाठी लागणारे जे पारी करण्यासाठी इथे एका वाटीमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे आणि मोठ्या चमच्याने दोन चमचे यामध्ये कॉर्नफ्लोअर घालून घ्यायचं आहे.
आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीची स्लरी झाली पाहिजे, यामध्ये अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. स्लरी आपली तयार आहे. आता आपण पीठ बघून घेऊया. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पीठ आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. रवा जो आहे तो चांगला फुललेला आहे. या पद्धतीने थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला चार असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे हे पीठ आपल्याला चार पोर्शनमध्ये डिवाइड करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट बॉक्समध्ये मला लिहून नक्की कळवा. इथे आपले गोळे तयार करून झालेले आहेत. याचे आता आपलं आपण एक छान अशी पारी तयार करून घेऊया. एकदम पातळ अशी तयार करायची नाहीये, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे, जशी आपण चपाती ठेवतो त्या पद्धतीने. यावर आता आपण ही जी स्लरी बनवून घेतली होती ती लावून घेऊया. स्लरी जास्त लावायची नाही, यामुळे काय होतं की याला चांगले असे लेयर्स येतात. यावर आता आपण थोडंसं कोरडं पीठ घालून घेऊया. इथे मी गव्हाचं पीठच वापरलेलं आहे, इथे मैद्याचा वापर मी अजिबात केलेला नाही. हा एकदम टेस्टी, चमचमीत आणि हेल्दी असा नाश्ता तयार होतो. संध्याकाळच्या चहाबरोबर खाण्यासाठी हा नाश्ता एकदम परफेक्ट आहे. इथे पण आपण थोडीशी स्लरी लावून घेऊया, म्हणजे याला चांगल्या लेयर्स येतात या पद्धतीने. यावर पण आपल्याला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे, जास्त लावायचं नाही, थोडंसंच लावायचं आहे या पद्धतीने. आणि जसं मी फोल्ड केलेलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही फोल्ड केलात तर याच्या लेयर्स ज्या आहेत त्या एकदम सुटसुटीत अशा होतात. आता आपण यावर थोडंसं पीठ लावून परत एकदा याची एक अशी पारी लाटून घेऊया. याला चांगला आकार देत बसण्याची गरज नाही. या पद्धतीने तुम्ही पारी लाटून घेतलात की त्यावर पण आपल्याला स्लरी थोडीशी लावून घ्यायची आहे आणि थोडंसं पीठ असं स्प्रिंकल करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता सावकाश हाताने असं याला परत फोल्ड करून घ्यायचं आहे. यावर पण थोडीशी स्लरी लावून घेऊया.
दुसऱ्या बाजूने पण त्याच पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला याला सावकाश हाताने असं लाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला जास्त पातळ केलेलं नाही मी. आता याचे आपण काप करून घेऊया. अर्ध्या इंचाचे असे काप तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता याच्या लेयर्स किती सुंदर आणि सुटसुटीत दिसत आहेत. याच पद्धतीने आपल्याला सर्व खारी तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. गॅस पूर्ण मंद आचेवर ठेवायचा आहे. ज-, तेल जास्त गरम करून द्यायचं नाहीये. तुम्ही बघू शकता याच्या लेयर्स किती सुंदर सुटलेले आहेत. सावकाश हाताने आपण खारी यामध्ये घालून घेऊया. झाऱ्याच्या साहाय्याने हलक्या हाताने ढवळून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटानंतर याला परतून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण छान खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे आपली खारी तयार आहे. तुम्ही बघू शकता याच्या लेयर्स ज्या आहेत त्या एकदम सुटसुटीत सुंदर झालेल्या आहेत आणि खारी जी आहे ती आपली एकदम कुरकुरीत अशी बनवून तयार आहे. तयार आहे आपली गव्हाच्या पिठाची खारी, एकदम चटपटीत आणि चवदार अशी. एकदा या पद्धतीने nashta तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.